नांदेडच्या धर्माबाद तालुक्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असतानाही खासदार, आमदार, पालकमंत्री अद्यापही परिस्थिती पाहण्यासाठी आलेले नाहीत. त्यांच्या या निष्क्रियतेविरोधात येथील शेतकरी संघर्ष समितीने अनोखं आंदोलन केलं आहे. धर्माबाद तालुक्यात महा महापुरामुळे मोठे नुकसान झालेले आहे. त्यांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी नांदेडचे पालकमंत्री, खासदार, आमदार यायला तयार नाहीत. त्यांनी धर्माबादकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे निदान त्यांच्या गाडीत पेट्रोल टाकता यावं आणि त्यांना या भागाचा नुकसान पाहणीचा दौरा करता यावा, यासाठी आज धर्माबाद शहरातील पानसरे चौक, नरेंद्र चौक, नेहरू चौक, नगरपालिका चौक आणि पुन्हा पानसरे चौक अशा फेऱ्या करत शेतकरी संघर्ष समितीने भीक मागून आंदोलन करत तीन हजार एकोणसत्तर रुपये जमा केले आहेत. हे जमा केलेले पैसे आम्ही लोकप्रतिनिधींना पाठवणार आहोत, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
तीन दिवसापासून धर्माबाद तालुक्यात अतिवृष्टी होत आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे पूर्ण नुकसान झालेले आहे शेतीचं. पण आपल्या एक आमदार, एक खासदार व पालकमंत्र्याला सुद्धा आमच्या तालुक्याला पाहणी करण्यासाठी वेळ भेटला नाही. आणि पालकमंत्रीचा दौरा असताना सुद्धा त्या याच्यामध्ये असताना सुद्धा कोंडलवाडीपर्यंत आलेत आणि कोंडलवाडीहून डिझेल संपले म्हणून वापस गेले. आणि त्यामुळं आम्ही आज चंदा जमा करून पालकमंत्र्यांना देत आहोत की डिझेल टाकून धर्माबाद तालुक्याचा दौरा करावा. आणि जे नुकसान झाले बाबळी बंधाऱ्यामुळं ते शेत वारंवार आम्ही प्रश्न उपस्थित करत आहोत, याकडे दुर्लक्ष करत आहेत, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही हे भीक मागा आंदोलन शेतकरी संघर्ष समितीकडून करण्यात येत आहे. मी सगळ्याला विनंती करतो की बा पालकमंत्री आमदाराला सुद्धा वेळ नाही, आमदार एकाही गावाला भेट दिली नाही, पण देवाला कुठं पाचशे रुपये हजार रुपयाला मतं विकत घेतात आमच्या तालुक्यातले आणि निवडून येतात. त्यामुळे आमची दुर्दशा झालेली आहे. शेतकरी वारंवार टाहो पडत आहे की आमच्याकडे आलेले लाखोचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, त्याकडे थोडं लक्ष द्यावं असं या माध्यमातून भीक मागो आंदोलनातून विनंती करत आहोत.